राहाता तालुक्यातील श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी येथे बालानंद मेळावा, गणित, विज्ञान आणि कला प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. बालवयापासून व्यक्तिमत्व विकासासाठी शिक्षणासोबतच बाह्यज्ञानाचा अंतर्भाव गरजेचा असून शाळांमधून जाणीवपूर्वक घेतलेले आनंद बाजारसारखे प्रयोग चिमुकल्यांच्या व्यावहारिक ज्ञानात निश्चितच भर घालतील आणि त्यांच्या कलागुणांना अधिक वाव देतील, असा सूर पालकांनी व्यक्त केला. चिमुकल्यांच्या कलागुणांना वाव मिळावा आणि व्यावहारिक ज्ञान विकसित व्हावे या दृष्टिकोनातून शनिवार 29 नोव्हेंबर 2025 रोजी विद्यालयातील शिक्षकांनी हा आनंद बाजार आयोजित केला होता. यावेळी चिमुकल्यांनी आपल्या बुद्धिकौशल्यानुसार विविध खाद्यपदार्थांचे, भाजीपाला, फळे तसेच तयार पदार्थ जसे कांदा पोहे, ढोकळा, चना चटपटा, पाणीपुरी, भेळीपासून ते लसूण चटणी आणि हिरवा ठेचा यांसारख्या पदार्थांचे स्टॉल लावले होते. बाजारात व्यापारी आपल्याकडील माल विकण्यासाठी जे विविध फंडे वापरतात, तेच या चिमुकल्यांनीही वापरल्याचे पाहायला मिळाले. ग्रामस्थांनीही या आनंद बाजाराचा मनसोक्त आनंद लुटला आणि चिमुकल्यांच्या वस्तूंच्या खरेदीला भरभरून प्रतिसाद देत त्यांचे तोंडभरून कौतुक केले. या कार्यक्रमाला राजुरी गावचे उपसरपंच तथा विखे पाटील कारखान्याचे संचालक डॉक्टर सोमनाथ गोरे, मारुती पाटील गोरे, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका माधुरी सातपुते यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राजुरी.
संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय सुस्मिताताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विद्यालयात आज शनिवार दिनांक 29/11/25 रोजी गणित, विज्ञान व कला प्रदर्शनाचे आयोजन तसेच आनंद बाजारचे आयोजन अत्यंत उत्साहात करण्यात आले. या सर्व उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी, पालकांनी व ग्रामस्थांनी अत्यंत उत्साहाने सहभाग घेतलेला आहे. गणित विज्ञान प्रदर्शनातून <clears throat> विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. त्याचबरोबर विद्यार्थी विचारप्रवृत्त होतात आणि त्यांच्यामध्ये संशोधन वृत्ती विकसित होते. आनंद बाजारमधून विद्यार्थ्यांना आर्थिक व्यवहार कळतात. पुढे जाऊन व्यवसाय कसा करावा याची दृष्टी विद्यार्थ्यांमध्ये विकसित होते. जवळजवळ या आनंद बाजारामधून 10 ते 12 हजारांची उलाढाल झालेली आहे आणि त्यामुळे या आनंद बाजार भरवण्याचे उद्दिष्ट आमचे साध्य झालेले आहे आणि अत्यंत उत्साहात खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आमच्या विद्यालयामध्ये आज हा उपक्रम अत्यंत यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, पालकांचे, शिक्षक वृंदांचे, सेवकांचे मी आभार मानते. धन्यवाद.